न्याय तो तुमको, अरे न्याय तो तुमको, अरे न्याय तो तुमको, अरे न्याय तो तुमको, अरे नहीं दिया तो, अरे नहीं दिया तो, नहीं दिया तो कैसे लड़ेंगे, कैसे लड़ेंगे, कौन लड़ेंगे, कौन लड़ेगा, अरे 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 कौन जीतेगा, कौन जीतेगा?
ऊर्जा क्षेत्रातील ज्या सात संघटना आहेत त्यांनी एक कृती समिती या ठिकाणी संघटित केली आणि या कृती समितीनं या उद्योग क्षेत्राचं जे काय खाजगीकरण चाललेलं आहे, जनतेच्या मालकीचा हा उद्योग आहे, तो खाजगी भांडवलदारांच्या घशामध्ये टाकण्यासाठी खाजगीकरणाचा जो काय शासना आणि प्रशासनाच्या वतीने जो काही डाव आखला जात आहे त्या विरोधात आपण जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा संप केलेला होता आणि त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आम्ही असं कोणत्याही प्रकारचं खाजगीकरण करणार नाही अशी ग्वाही दिल्यानंतर तो संप त्या ठिकाणी स्थगित करण्यात आलेला होता आणि हा संप स्थगित झाल्यानंतर मध्यंतरीच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा प्रशासनाच्या वतीने या खाजगीकरणाचा डाव आखला गेला आणि जे काय आपले महापारेषणमधले दोनशे कोटीच्या वरचे जे काही प्रोजेक्ट्स असतील किंवा जनरेशनमधले जे काही चार हायड्रो प्रोजेक्ट्स असतील ते खाजगीकरणात येण्याचा निविदा या ठिकाणी प्रसिद्ध केल्या गेल्या. एम ई आर सीकडे त्या ठिकाणी समांतर परवाने मिळावेत म्हणून काही प्रायव्हेट लोकांनी अपील अपील दाखल केला आणि ते अपील सुद्धा प्रोसेसमध्ये आहे. तर हा जनतेच्या मालकीचा वीज उद्योग खाजगीकरण याचं होऊ नये म्हणून आम्ही सात संघटनांनी याच्या विरोधामध्ये आज गेल्या बावीस तारखेला या संपाची नोटीस प्रशासनाला दिलेली होती. तरी देखील प्रशासनाला असेल किंवा शासनाला असेल याची कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळं नाईलाजानं आमच्यावर हा संप प्रशासनानं लादलेला आहे आणि आम्हाला यातून जनतेला कोणत्याही प्रकारला प्रकारे वेठीस धरायचं नाही आहे, जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाही, किंबहुना जनतेच्या मालकीचा उद्योग हा जनतेचाच राहावा या भावनेतून या सात संघटनांनी आजचा जो संप आहे तीन दिवसाचा त्याची सुरुवात केलेली आहे. शासन माझी शासनाला विनंती आहे की शासनाने याच्यामध्ये लवकरच हस्तक्षेप करावा आणि हे खाजगीकरणाचं धोरण रद्द करावं एवढी या निमित्तानं मी शासनाला विनंती करतो.
तुमचं नाव आणि पद सांगा.
मी रत्नाकर मोहिते, परिमंडल सचिव, एस सी ए कोल्हापूर.
केंद्र सरकार, केंद्र सरकार, अरे केंद्र सरकार, अरे केंद्र सरकार, राज्य सरकार, अरे राज्य सरकार, अरे राज्य सरकार, अरे राज्य सरकार, अरे प्रशासन, अरे प्रशासन, अरे अनामी प्रशासन, अरे अनामी प्रशासन, अडाणी एजंट, अरे अडाणी एजंट, अरे अडाणी एजंट, केंद्र सरकार, अडाणी एजंट, होश में आके, अरे होश बात करो, अरे होश में आके बात करो, बात तो तुमको अरे।
मी नरेंद्र पाटील, सहसचिव एस सी ए. आता जो जो संप केलेला आहे हा सात सात संघटना आणि कृती समिती करून संपाची नोटीस दिलेली आहे. याच्यामध्ये मागण्या ज्या आहेत, याच्यामध्ये ज्या मागण्या आहेत ह्या ऊर्जा उद्योग हा खाजगीकरणामध्ये जाऊ नये ही एक मेन मागणी आहे. त्याच्याबरोबर तीनशे एकोणतीस सबस्टेशन जे आहेत महावितरणचे ते प्रायव्हेट प्लेयर्सना दिलेले आहेत, तेही देऊ नयेत. टीबीसीबी मध्ये म्हणजे टॅरिफ बेस कॉम्पिटेटिव्ह बिडिंग मध्ये महापारेषणचे उपकेंद्र आणि वाहिनी देत आहेत, तेही प्रायव्हेट प्लेटला प्लेयरना देऊ नयेत त्याच्याबद्दल. आणि महावितरणमध्ये रिस्ट्रक्चरिंगचा जो घाट घातलेला आहे जेणेकरून रोजगार निर्मिती थांबणार आहे, हे सगळं थांबवण्यासाठी आणि ह्या तिन्ही कंपन्या जनतेच्याच हक्काच्या राहण्यासाठी हा संप गेलेला आहे. आणि ह्या संपामध्ये आता कोल्हापूर जिल्ह्यातले अडीच हजार सर्व अभियंते, कर्मचारी, अधिकारी सामील आहेत. आणि हा संप जो आहे हा बहात्तर तासांसाठी संप आहे आणि ह्या संपामधून जनतेला कुठेही वेठीस धरण्याचा आमचा नाही आहे.